झाडे. झाडे जेव्हा वसंतात येतात तेव्हा फुलांच्या हृदयाने हसत असतात. झाडे जेव्हा वसंतात येतात तेव्हा फुलांच्या हृदयाने हसत असतात. ज्यांना फुलेच येत नाहीत ते काय बरे करत असतील? हसताना सुद्धा झाडे गदगदत असतात, पण मुळापासून हादरत नसतात. हसताना सुद्धा झाडे गदगदत असतात, पण मुळापासून हादरत नसतात. मात्र कधीच झाडांचे प्राण कंठाशी येत नसतात, कारण ते असतात खोल खोल तळाच्या मुळाशी. झाडे आपल्या आप्तांना, मुलाबाळांना कसा बरे निरोप देत असतील? झाडे आपल्या आप्तांना, मुलाबाळांना कसा बरे निरोप देत असतील? असेल का झाडांना पाहुणेपण? मला वाटते झाडे एकमेकांना सुगंधाचा निरोप देत असावीत वाऱ्याबरोबर. झाडे जेव्हा वाऱ्या वादळात टाळ्या पिटतात, मोहरून येतात अन ढाळतात पानांचे अश्रू. झाडे जेव्हा वाऱ्या वादळात टाळ्या पिटतात, मोहरून येतात अन ढाळतात पानांचे अश्रू, तेव्हा झाडे झाडे राहत नाहीत, झाडांचे होतात संत अन महात्मे. मग मात्र मग मात्र आपल्याच कंजूषपणाची आपल्यालाच वाटते लाज. मग मात्र आपल्याच कंजूषपणाची आपल्यालाच वाटते लाज. वाटतं वाटतं आजवर आपण झाडांना उगाचच घातलं खत पाणी. वाटतं आजवर आपण झाडांना उगाचच घातलं खत पाणी. खरं तर सायसाखर घालायला कोणती बरे हरकत होती? खरं तर सायसाखर घालायला कोणती बरे हरकत होती? कवी अरुण मैड.